नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारात तुमचे सर्वांचे स्वागत. तर आपण आज आलेलो आहोत धुळे जिल्ह्यातील नगाव या गावात प्रगतशील शेतकरी यांची मुलाखत घेण्यासाठी व त्यांचा कांदा बघण्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
कौस्तुभ चंद्रकांत पाटील, राहणार नगाव, जिल्हा धुळे.
Mobile number?
7559343820.
तर स्वरा समृद्धीचा तुम्ही बियाणं लावलं होतं, तर या वाणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्ही जवळजवळ 4-5 वर्षापासून कांदा लावणी करतोय. तर आम्हाला हे वाण याच वर्षी आम्ही याची लागवड केली, तर भरपूर मोठा फरक आम्हाला जाणवला याच्यामध्ये. त्याची बियाण्याची उगवण क्षमता पण 90% चांगल्या प्रकारची आहे. परत आम्ही ज्या वेळेस कांदा काढणी केली त्या टायमाला जसा तो निघाला होता त्याच कलरमध्ये कांदा अजून पण टिकला आहे. आणि मार्केटला आम्ही ज्यावेळी जातो तेव्हा आमचा कांदा वरच्या दराला विकला जातो इतर कांद्यापेक्षा.
दाखवा तुमचा कांदा. तर इतर शेतकरी मित्रांना तुम्ही काय संदेश द्याल?
इतर शेतकरी मित्रांना म्हणजे 100% कांद्याचं एक नंबर क्वालिटी आहे, त्याचा शेवटपर्यंत कलर जात नाही. अजूनही आमच्या कांद्याचा कलर गेलेला नाहीये, आजही जसं भरलं होतं त्याच पद्धतीमध्ये आहे अजूनही.
आजची दिनांक काय तुमची तारीख?
आजची 27 ऑगस्ट.
27 ऑगस्ट.
हो.
अजून किती महिने जाऊ शकतो कांदा पुढे राहू शकतो?
तरी अजून 2-3 महिन्यापर्यंत याला मरण नाही.
सडचं प्रमाण तुम्हाला जाणवलं का याच्यात काही?
नाही, काहीच जाणवलं नाही, थोडंही नाही.
स्वरा समृद्धी सीड्सला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.